SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी महामार्गा नजिक विजय अमृततुल्य चहाचे उद्घाटन. कोगनोळी तालुका निपाणी येथील पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गानजीक कामत हॉटेल शेजारी युवा उद्योजक सचिन पाटील यांच्या विजय अमृततुल्य चहाचे उद्घाटन दिनांक 16 रोजी सायंकाळी 5 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी युवा उद्योजक बाळासाहेब हदीकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते फीत कापून सदर उद्घाटन करण्यात आले. यावेळी विधिवत पूजा करण्यात आली. या प्रसंगी धनाजी कागले, विजय लोखंडे, कृष्णात खोत, दीपक कदम, धीरज लोखंडे, सुनील घुगरे, शिवाभाई, रघुनाथ शिंदे, संतोष कागले, कृष्णात शिंदे, अमोल यादव, अमित पवाडे यांच्यासह अनेक नागरिक व महिला वर्ग उपस्थित होता.